अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी परिसरात झालेल्या पावसामुळे करंजी परिसरातील पाझर तलावांमध्ये बऱ्यापैकी पाणी साठवले, तर भटेवाडी परिसरातील बहुतांश साठवण बंधारे पाण्यानं तुडुंब भरले. यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालाय. जवळपास महिनाभर विश्रांती घेतलेल्या वरुण राजाने लावलेली दमदार हजेरी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरली असून या पावसामुळे कपाशी, बाजरी, मूग, तूर अशा अनेक पिकांना मोठं जीवदान मिळालंय. तर काही प्रमाणात जनावरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न मार्गी लागलाय. करंजी गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही मार्गी लागलाय. एकंदरीतच हा पाऊस सर्वदूर झाल्याची चर्चा असून या दमदार पावसामुळे करंजी परिसरातील करंजी घाट या संपूर्ण डोंगर परिसरानं अक्षरशः हिरवा शालू पांघरलाय. करंजी घाटात राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणारे अनेक प्रवासी आवर्जून घाटात थांबून फोटो सेशन देखील करताना दिसून येत आहेत. एकंदरीतच संपूर्ण घाट परिसर फुलझाडांच्या नैसर्गिक सौंदर्याने बहरून गेलाय. यापुढेही काही महत्त्वाचे ऋतू राहिले असून निश्चितपणे या ऋतूंमध्ये मोठा पाऊस होऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निश्चित मार्गी लागेल अशी आशा आहे.
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या करंजी परिसरामध्ये काल शुक्रवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत अतिशय जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे करंजी परिसरातील एक नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं भटेवाडी हा परिसर आहे. या परिसरामध्ये जवळपास दहा ते बारा साठवण बंधारे बांधण्यात आलेले आहेत. विशेषतः हे बंधारे सोशल सेंटर आणि या परिसरातील शेतकरी यांच्या संयुक्त विद्यमाने हे बंधारे बांधण्यात आलेले आहेत आणि म्हणून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यामुळेच खऱ्या अर्थाने काल जो पाऊस झाला या पावसामुळे या परिसरातील सर्व बंधारे पाण्याने तुडुंब भरले, ओव्हरफ्लो झाले आणि हे सर्व पाणी आता वाहतं झालं आहे. मला आठवतंय सन दोन हजार एकोणीस दोन हजार बावीस मध्ये असाच तीस ऑगस्टला मध्यरात्री भरपूर पाऊस करंजी परिसरात झाला आणि करंजी येथील तीनही महत्वाचे तलाव ओव्हरफ्लो झाले होते. त्याचीच आठवण आज कुठतरी येते. पंधरा ऑगस्टला आदल्या दिवशी हा जो पाऊस झाला आणि या पावसामुळे या परिसरातील बंधारे अक्षरशः ओव्हरफ्लो झाले, तुडुंब भरलेले आहेत. विशेषतः करंजी येथील कोखाचा तलाव, त्याचबरोबर आंबरेचा तलाव, गोरदारा तलाव या तलावात देखील यावर्षी कालच्या पावसामुळे बऱ्यापैकी पाणी साचलेले आहे आणि या पाण्यामुळं या पावसामुळं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. त्याचबरोबर करंजी गावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील मार्गी लागलेला आहे. एकंदरीत यापुढेही आणखी काही पावसाळे आहेत. निश्चितपणे त्या पावसाळ्यामध्ये देखील भरपूर पाऊस व्हावा आणि शेतकऱ्यांची पाण्याची आणि येथे चाऱ्याची चिंता मिटावी हीच अपेक्षा आहे. कालचा जो पाऊस झाला या पावसामुळे निश्चितपणे काही अंशी शेतकऱ्यांना त्याचबरोबर ग्रामस्थांना दिलासा मिळालेला आहे.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.